आणि पक्ष पक्षाचा पाठिंबा जाहीर करायला लावला. आणि त्याच स्टेजवर त्याच स्टेजवर सुशील कुमार शिंदे साहेबांनी विचारलं, माझ्या देखत संपर्क प्रमुखाला विचारलं, अनिलजी, ज्या शब्दात शिंदे साहेब बोलले ना त्या शब्दात मी सांगतोय, संपर्क प्रमुखाला विचारलं सुशील कुमार शिंदे साहेबांना, अनिलजी उद्धवजींचा नंबर द्या, मी त्यांच्याशी बोलून घेतो. अहो, ज्या शिंदे साहेबांकडे उद्धव साहेबांचा नंबर नव्हता ती शिंदे साहेब मातोश्रीत गेलेच कसे, भेटलेच कसे, तुम्ही धोका दिला कसा? याच्यावर आम्हाला स्पष्ट लक्षात आलं की शिवसैनिकांना धोका झाला, शिवसैनिकांच्या पाठीत काय बांडगुळांनी धोका केला, शिवसैनिकांची दिशाभूल करून या Praniti Shinde यांना पाठिंबा देण्यात आला आणि चक्क आमच्या जीवावर निवडून आले. आमच्या जीवावर उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या शिवसैनिकांनी या काँग्रेसला इथला सोलापूरचा खासदार दिला Praniti Shinde यांच्या रूपात, पण त्यांनी जाणीव ठेवली नाही.